तुमच्याकडे सुद्धा chikankari kurti किंवा एखादी साडी नक्की असेल, हो ना? chikankari kurti एकतर खूप महाग असते, शिवाय ती जास्त काळ टिकून ठेवणं एक वेगळा टास्क असतो. अशातच chikankari किंवा तर लखनवी ड्रेस वापरताना काय काळजी घ्यावी तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. chikankari हा एम्ब्रॉयडरी कापडाचा एक असा पारंपरिक प्रकार आहे जो आजही देशभरातील अनेक महिलांना भुरळ घालत असतं. या कापडाचं जे रंग आहे आणि बारीक काम आहे त्याचं सौंदर्य अधिकच वाढवतं. आजकाल चिकनकारीचा वापर ब्रायडल आउटफिट्समध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात होताना दिसतो, ज्यामुळे सेलिब्रिटीजही अनेक कार्यक्रमात लखनवी आउटफिट्स कॅरी करताना दिसतात. चिकनकारीचं काम करण्यासाठी खूप वेळ आणि मेहनत घ्यावी लागते, ज्यामुळे ते कापड अधिकच आकर्षक आणि सुंदर दिसतं. आजकाल मशीनवर chikankari कापडाचं सुद्धा काम केलं जातं, ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर कुर्ती, ड्रेस, साडी, दुपट्टे वापरण्यात येतात. हँडवर्क आणि मशीनवर केलेल्या कापडामध्ये खूप फरक असतो. कॉटन, शिफॉन, मलमल, रेशम, ऑर्गेन्झा, नेट यावर हे नाजूक काम केलं जातं. पूर्वी फक्त यासाठी पांढऱ्या धाग्याने वर्क केलं जात होतं, पण आता खूप वेगवेगळ्या रंगाचे जे धागे आहेत त्याचा वापर सुद्धा केला जातो, ज्यावर मोती, खडे आणि आरशांचं काम सुद्धा बघायला मिळतं, ज्यामुळे त्याची शोभा आणखीन वाढलेली दिसते. हँडवर्क करण्याची जी प्रक्रिया असते ना, खूपच मोठी आणि मेहनती असते, ज्यात आधी कापड कापून त्याला ब्लॉक प्रिंटिंग केलं जातं, पुढे त्यावर भरतकाम करून कापड धुतलं जातं, त्यानंतर त्यावर एम्ब्रॉयडरी करून आणि सजावट करून ड्रेस, साडी, दुपट्टा ह्यावरची अशी फिनिशिंग केली जाते. या कापडावर असं काम केलं तर ह्यावरची किंमत आहे ती डबल होते. हँडवर्क केलेलं chikankari कापड खूप महाग असतं, म्हणूनच या कापडापासून तयार केलेले कुर्ती, ड्रेस, साडी, दुपट्टा ह्याची विशेष काळजी घ्यावी लागते. जर हे कापड खराब झालं ना तर मग पैसे पूर्णपणे वाया जातात. म्हणूनच chikankari kurti, dress, साडी ह्याची विशेष काळजी घे-, घेण्यासाठी नेमकं काय करायचं तेच आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. chikankari किंवा तर लखनवी कापड बऱ्याचदा पांढऱ्या किंवा तर पेस्टल रंगांचं असतं, त्यामुळे ते धुताना इतर कपड्यांसोबत धुवू नका. कॉटन चिकनकारीचा ड्रेस शिवण्यापूर्वी जे कापड आहे ते आधी धुवून घ्या, मग शिवा, ज्यामुळे कापड थोडं आटलं तरी ड्रेस तोकडा होणार नाही. chikankari किंवा तर लखनवी कापडावर नाजूक काम केलेलं असतं, त्यामुळे पहिल्यांदा धुताना ड्राय क्लिनिंग करा किंवा तर सौम्य साबणाने हातानेच धुवा. chikankari किंवा तर लखनवी कापड असेल तर कधीच मशीनमध्ये धुवायचं नाही, असं केलं तर त्यावरील नाजूक काम खराब होण्याची शक्यता जास्त असते. chikankari किंवा लखनवी ब्रायडल ड्रेस नाजूक असल्यामुळे ते वॉर्डरोबमध्ये जेव्हा तुम्ही पॅक करता तेव्हा सुती कापडात गुंडाळूनच ठेवा, ज्यामुळे त्याच्यावर केलेलं नाजूक काम लवकर खराब होणार नाही. अशा पद्धतीने महागडं chikankari कापड जर वापरत असाल ड्रेसच्या फॉर्मॅटमध्ये, दुपट्टा किंवा साडीच्या फॉर्मॅटमध्ये, तरीसुद्धा बराच काळ टिकवून ठेवण्यासाठी आणि जपण्यासाठी या सोप्या टिप्स नक्की फॉलो करा. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका आणि सोबतच कमेंट बॉक्समध्ये अजून कोणकोणत्या विषयांबद्दल तुम्हाला व्हिडिओज बघायला आवडणार आहेत ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.